नमस्कार. आमच्या छोट्या डिजिटल दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आणि टेडी टेडीच्या बड्डेच्या शॉपिंगसाठी जात आहोत मॉलमध्ये. टेडीची शॉपिंग लिस्ट तयार आहे आणि हा माझं खूप डोकं खाणार आहे, मला माहिती आहे. बट चलो ठीक आहे, बर्थडे म्हटल्यावर तेवढं तर करावं लागणार, ऐकावं तर लागणार बड्डे बॉयचं. तो आता आम्ही निघालो आहे मॉलच्या दिशेने आणि आम्ही आता पोहोचतोच आहे. येस, आम्ही पोचलो ओरियन मॉलला. असं वाकडं तिकडं चालल्यानंतर फायनली आम्ही पोचलो <laughs> मॉलमध्ये. <laughs> ह्याची Excitement बघून मला असं वाटतं हा मॉल तर नाही ना विकत घेणार, पण मी पण त्याची आई आहे, मी त्याच्या भोळ्या चेहऱ्यावर नाही भाळणार.
मी आणि आई ॲक्च्युली तिकडे जाऊन पिझ्झा खाणार, तोही चीज बसणार. तो तुम्ही बघा आणि आम्हाला लाईक
मी नाही खाणार आहे, बिलकुल नाही, अजिबात नाही, आणि देणारही नाही आहे त्याला.
असं नाही चालत, असं नाही.
मम्मा प्लीज या शब्दावर माझा कॉन्फिडन्स झिरो झाला. आमच्या पेटूरामाने सगळं फस्त केलं बरं. आता नवीन मागणी सुरू, खेळ, फक्त खेळ. हो हो येतोय येतोय, थांबा जरा. म्हणे गाडी चालवायची आहे. Birthday shopping असं म्हटल्यानंतर साहेब आमचे फायनली गाडीवरून उतरले. मग आम्ही खाली रिलायन्स स्मार्टमध्ये आलो आणि नेहमीप्रमाणे टेडीने मला खूप त्रास दिला. मी किती शोधून शोधून हैराण झाले, पण त्याला एकही शर्ट होतही नव्हता <laughs> आणि आवडतही नव्हता. काही ना काहीतरी चुका हा काढतच होता. खूप सर्च केले आणि दोन शर्ट मी फायनली त्याला दिले आणि मी ते थोडासा टाइमपास करते. <laughs> आणि मला हा आवडला, छान दिसतोय, होतोही. आता हा बघू, हा सुद्धा छान आहे. आणि आमच्या छोट्या साहेबांनी खूप डोकं खाल्लं आहे, मला हाच नको, मला तोच नको. आणि फायनली दोन शर्ट त्याला आवडले आणि let's see काय होतं. मला खूप टेन्शन येत आहे. माझा वाढदिवस असं झाला पाहिजे, माझा वाढदिवस तसं झाला पाहिजे. हो, वाढदिवस सुटले मी एकदाची. <laughs> फायनली त्याला दोन शर्ट आवडलेत. आणि
आणि एक जीन्स पण मी बघितली होती, ती तुम्हाला नंतर दिसेल घरी. मग आम्ही तुम्हाला घरी सगळं दाखवू.
ओके,
आणि कारण मला वॉच सुद्धा घ्यायचं आहे, सायकल सुद्धा करायची आहे, कारण उद्यापर्यंत मला सगळं हवं आहे, कारण माझी आई माझा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे.
आई आणि बाबा दोघंही.
हा दोघे. मला माहित नाही बाबा येतील की नाही बर्थडेला, कारण बाबांना काम आहे ना सकाळी सकाळी.
<laughs> का?
ब- बाबा सकाळी जातात, संध्याकाळी येतात, मग त्याच्यात बर्थडे होला तर ठीक.
तेही आहे, कारण birthday साठी मला बाबा पाहिजे.
ते पण बरोबर आहे. but नाही, बाबा येणार, बाबा लवकर येणार तुझ्यासाठी, मला माहिती आहे.
अच्छा, कळलं मला, सरप्राईज आहे.
<laughs> मी याला काय बोलले होते, एक तर सायकल नाहीतर वॉच. पण त्यांना साहेबांना आमच्या दोन्ही हवे. दोन्ही कसं देणार हो?
आता दोन्ही कसं देणार तुम्हाला माहिती आहे.
मग ड्रेस तर घेतलेत ना छान छान.
ड्रेस घेतलेले ते ठीक आहे,
ड्रेस नाही, सॉरी, ड्रेस माझे ड्रेस, शर्ट आणि जीन्स तर घेतले.
जीन्स आहे
जीन्स आणि जीन्स आणि शर्ट घेतलेले आहे.
दोन. आणि कारण मी आईला सांगितलं होतं मला शर्ट्स आवडतात, हिने पहिले नाही म्हणत, आता मी शर्ट्स बघितले तर आईला आवडले, दोन्ही शर्ट्स आवडले म्हणा. आणि आता मी जीन्स, शर्ट, सायकल, वॉच सगळं करणार आहे.
अरे <laughs> वाढत चाललंय.
मग माझा उद्याचा बर्थडे पण होणार आहे. Hi guys, again me and my mommy. So आता आपण काय करणार आहोत, आपण आता वरती जाणार, वॉच बघणार, कारण मला वॉच घ्यायचा आहे. आता आपण वरती भेटूया, बाय.
फायनली गंगेत घोडं न्यालं. आमच्या साहेबांना एक वॉच खूप आवडला होता. प्लीज असं बोलून त्याने घेतला माझ्याकडून तो वॉच आणि त्याच्यात अनबॉक्सिंग चालू आहे.
हे वॉच आपण सिलेक्ट केलेलं आहे. हे वॉच आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, सगळे फीचर्स आहेत. हे बघा, हे असं दाखवतोय. हे बघा, हा आता हे बघा, आता काय करायचं आहे बघा. हे वॉच आहे, हे असं हार्ट रेट वगैरे दाखवतं का, आणि तुम्ही हातात जर चेक केलं तर होईल. हे आमचे बाबा, काय वाटतं बाबा? ओके, बाबांनी होकार दिलेला आहे. आता आईची बारी, आई होकार दे.
तुझा बर्थडे आहे, बर्थडे बॉयच्या पुढे नाही मी काय बोलू शकत.
नाही, बर्थडे बॉयच्या पुढे नाही,
त्याच्यानंतर मग मी सांगू शकते काय हवं आणि काय नाही ते.
नाही नाही नाही, असं एक मिनिट.
साहेबांचं रिलॅक्सेशन मोड ऑन ठेवून मी आपलं ब्लॉग ऑफ करते. बाय.